राज्यातील सर्व मीटरधारकांसाठी मोठी बातमी. प्रीपेड मीटरवर बंदी, आता electronic meter बसवले जाणार. इलेक्ट्रॉनिक मीटरमुळे वीज शुल्कात सूट, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे विधान. लवकरच मुख्यमंत्री याबाबतीत मोठा निर्णय घेणार आहेत. तर जाणून घेऊया या संदर्भात सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी ताज्या बातम्यांसाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे घंटीचे बटन ऑन करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. राज्यातील वीज ग्राहकांसाठीच्या प्रीपेड वीज मीटरवर बंदी घालण्याचा निर्णय घेतला आहे. त्याऐवजी आता electronic meter प्रणाली बसवली जाणार असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधान परिषदेत दिली आहे. विधान प विधान परिषदेतील प्रश्नोत्तराच्या तासात सदस्य विक्रम काळे यांनी राज्यातील वीज ग्राहकांकडे स्मार्ट प्रीपेड वीज मीटरबाबत विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना मुख्यमंत्री श्री फडणवीस बोलत होते. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, electronic meter बसविण्याचे काम सुरू आहे. electronic meter वापरणाऱ्या ग्राहकांना वीज वापरावर दहा टक्के सवलत देण्यात येणार आहे. तसेच सहा महिन्यांच्या कालावधीत हा बदल अंमलात आणण्यासाठी नियोजनबद्ध कार्यक्रम राबवला जाणार आहे. इलेक्ट्रॉनिक वीज मीटर आणि यांत्रिक ऊर्जा मीटरची कामगिरी. इलेक्ट्रॉनिक वीज मीटर इलेक्ट्रॉनिक घटकांचा वापर करते, ज्यावर ओलावा आणि कंपन यासारख्या पर्यावरणीय घटकांचा परिणाम होत नाही आणि त्यांची स्थिरता चांगली असते. यांत्रिक ऊर्जा मीटरचे यांत्रिक घटक बाह्य हस्तक्षेप आणि झीज वृद्धत्वामुळे सहज सहजपणे प्रभावित होतात आणि त्यांची स्थिरता तुलनेने कमी असते. इलेक्ट्रॉनिक वीज मीटर इलेक्ट्रॉनिक घटक आणि प्रगत उत्पादन तंत्रज्ञानाचा वापर करते आणि त्याचे आयुष्यमान तुलनेने जास्त असते, जे साधारणपणे दहा वर्षापेक्षा जास्त काळ वापरता येते. यांत्रिक ऊर्जा मीटरचे यांत्रिक भाग घालण्यास सोपे असते आणि जुने असतात आणि सेवा आयुष्य सुमारे पाच वर्षात तुलनेने कमी देखील असते. इलेक्ट्रॉनिक वीज मीटर आणि यांत्रिक ऊर्जा मीटरमध्ये फरक काय? तर मित्रांनो, इलेक्ट्रॉनिक वीज मीटर इलेक्ट्रॉनिक वीज मीटरची रचना गुंतागुंतीची असते. इलेक्ट्रॉनिक वीज मीटरमध्ये उच्च अचूकता असते आणि स्थिरता जास्त असते, जी विविध अनुप्रयोग परिस्थितींसाठी योग्य असतात आणि स्मार्ट ग्रीड विकासाच्या गरजा पूर्ण करतात. यांत्रिक ऊर्जा मीटर यांत्रिक ऊर्जा मीटरची रचना सोपी आहे. यांत्रिक ऊर्जा मीटरमध्ये कमी अचूकता आणि कमी स्थिरता असते. एकल ऊर्जा मापन कार्य असलेले यांत्रिक ऊर्जा मीटर आता आवश्यकता पूर्ण करू शकत नाही. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. तसेच याविषयी आपला काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.